डाळिंबाचं पीक असो किंवा आंब्याचं पीक असो, असे बरेचसे जे फळं आहेत, फळबागा आहेत, यांच्यामध्ये निमॅटोड यानी सूत्रकृमीची समस्या शेतकऱ्यांना, अडचण जी आहे शेतकऱ्यांना एका आर्थिक नुकसानामध्ये टाकते. तर असे फळबागा लावताना पुढं फळबागांमध्ये सूत्रकृमी होऊ नये किंवा जास्त प्रमाणात होऊ नये याच्यासाठी काय काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी आपण चर्चा करू. आपण अशाच एका बागामध्ये आहे जो आपल्या नियोजनामध्ये आहे. आपण लागवडीपूर्वी काही गोष्टींची काळजी घेतलेली आहे आणि बाकी शेतकऱ्यांनीसुद्धा या गोष्टींची काळजी घ्यावी यासाठी आपण Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात. त्यांना विचारूयात की काय काय करायला पाहिजे जेणेकरून सूत्रकृमीसारख्या रोगापासून शेतकऱ्यांना हानी कमी होईल, नुकसान कमी होईल. राम राम सर.
राम राम.
तर सर, सूत्रकृमीची जी समस्या आहे तर ही होऊ नये म्हणून काय काय, म्हणजे हे सूत्रकृमी काय आहे इथूनच आपण सुरुवात करूयात.
मुळात सूत्रकृमी काय हे शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. आपण त्याला सूत्रकृमीला निमॅटोड म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला निमॅटोड म्हणतात, बरोबर. तर सूत्रकृमी हा अतिसूक्ष्म धान्यासारखा वर्म आहे, त्याला सूत्रकृमी म्हणतात, बरोबर का. हा जमिनीमध्ये 25 अंश सेल्सिअस तापमान आणि 60 ते 65% आर्द्रता याच्या वरती जर तापमान आणि मॉइश्चर हवेतलं आर्द्रता जर वाढली तर हा ॲक्टिवेट होतो किंवा सक्रिय होतो.
पण जमिनीतलं. अच्छा,
हा जमिनीत सुप्त पडलेला असतो, परंतु जर वातावरणात हे
म्हणजे अर्थवर्मसारखाच हा पण जमिनीमधला एक प्रमुख वर्म आहे समजा.
सुप्त पडणार, हा प्रमुख वर्म आहे, तो सुप्त अवस्थेत पडलेला असतो. पण या जर तापमान व आर्द्रतेमध्ये 25 अंश सेल्सिअस तापमान व त्यासोबत 60 ते 65% आर्द्रता वाढली तर त्यानंतर हा सक्रिय होतो. सूत्रकृमी तीन प्रकारामध्ये असतो सर.
अच्छा.
एक अंडी, मादी आणि नर, या तीन प्रकारामध्ये सूत्रकृमी असतो. तर याच्यामधला जो नर असतो हा फक्त प्रजोत्पादनाचं कार्य करतो आणि तो मरून जातो. त्यासोबत जी मादी असते आणि त्याची संख्या पण कमी असते.
याची संख्या पण कमी असते.
त्यासोबत जी मादी असते, सूत्रकृमाची मादी चंबूच्या आकारासारखी असते, चंबूच्या आकारासारखी असते आणि ती मुळाच्या अंतर्भागात राहून मुळातील अन्नरस शोषत असते.
अच्छा,
आणि ते सूत्रकृमीची मादी मुळातले अन्नरस शोषत असताना ती मुळांवर काय करतं, छोटे छोटे अंडे घालतात मुळांवर. आता ही जी सूत्रकृमी ही डोळ्याने दिसणारी नाही, अतिसूक्ष्म जीव आहे तो, सूक्ष्मदर्शीशिवाय दिसू शकत नाही.
सूक्ष्मजीव आहे तो, मी त्याला मायक्रोस्कोपच पाहिजे बघायला.
हां, सूक्ष्मदर्शीशिवाय आपण त्याला बघू शकत नाही. ती त्या झाडांच्या मुळांवर 200 ते 250 एक मादी अंडे घालीत असते.
आणि त्या मग त्या अंड्यामधून 2 ते 3 दिवसानंतर ती अंडी उपतात आणि त्याच्यातून जी दुसऱ्या अवस्थेमधली आळी बाहेर पडते, जी आळी दुसऱ्या अवस्थेतून बाहेर पडते ती मुळात शिरून मुळातला रस शोषत असते. आणि तो रस शोषल्यानंतर तिथं गाठी तयार होतात. म्हणजे छोट्या ज्या पेशी भित्तिका असतात त्या हे होऊन जातात, विरघळून जातात आणि तिथं मोठ्या मोठ्या गाठी तयार होतात. आणि त्या गाठीमुळं मग मुळातून झाडाला अन्नद्रव्य, पाणी हे कमी पडत चालतं, मिळत नाही.
त्यामुळं काय होतं मग?
आणि त्यामुळं मग काय होतं, हे जे सूत्रकृमीने जे मोठ्या मोठ्या गाठी तयार केलेल्या असतात त्यामुळे मग झाडामध्ये आपल्याला झाडाची वाढ खुंटते, झाडाची पाने पिवळे पडतात, पाने पिवळे पडून गळून जातात. त्यासोबत झाडावर जर फळाची अवस्था असली तर फळगळ होते. त्यासोबत त्या मुळांवरती यांनी जे रस शोषलेला असतो या सूत्रकृमी, ते त्यांचा जो पाचक पदार्थ असतो सर, तो त्या मुळांवरती ते सोडत असतात. त्यावेळी ती मूळ तपकेरी होती, तपकेरी कलरची होती किंवा मग काळी पडते आणि मूळ सडते. मग त्याचे बदल, त्याचे जे परिणाम होतात मूळ सडलेले ते झाडावर होतात. झाडाची वाढ खुंटून जाते, फळगळ होते, झाडामध्ये जे ताकद पाहिजे ती झाडांना मिळत नाही.
असे काय काय कारणं आहेत ज्याच्यामुळं सूत्रकृमी जे आहे शेतामध्ये होतात आणि शेतकऱ्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात अशा फळबागा लावायच्या अगोदरच?
आता सूत्रकृमी वाढण्याचे कारण काय आहे सर? लागवड कलम जर दूषित असेल, समजा म्हणजे जिथं निमॅटोड आहे, सूत्रकृमी अशी जर कलम लावली तर तो आपल्या जमिनीत वाढत राहतो. मग आपण ती कलम त्या पद्धतीत लावायची नाही. त्यासोबत डाळिंब लागवडी अगोदर आपण भाजीपाला, पपाया यासारखी जर पिके जमिनीत घेतली असेल तर तिथं पण निमॅटोडचं प्रमाण किंवा सूत्रकृमीचं प्रमाण जास्त असतं.
मग कोणते पिकं घ्यायला पाहिजेत?
त्याचसोबत एकदा आपण जे वाढण्याचे कारण आहे ते बघू आणि नंतर मग आपण काय नाही करायला पाहिजे ते बघू. त्यासोबत जमिनीची नांगरणी केलेली नसेल, ज्या जमिनीत चांगली मेहनत झालेली नसेल, जमीन तापलेली नसेल, अशा जमिनीतसुद्धा आपण लागवड करायची नाही डाळिंबाची. परत डाळिंबाच्या जवळ किंवा डाळिंबात डाळिंबाच्या जवळ किंवा डाळिंबात भेंडी, वांगी किंवा आजूबाजूला पपईचा प्लॉट आहे तर अशा जमिनीजवळसुद्धा आपण डाळिंबाची लागवड करायची नाही. तिथं पण सूत्रकृमीचा अटॅक वाढलेला असतो. त्यासोबत तूर, चवळी, मूग, हरभरा, वाटाणा इत्यादी पिकं घेतलेल्या जमिनीतसुद्धा सूत्रकृमी वाढलेली असतात. तर यासोबत ठिबक सिंचन वर्षभर जमिनीत ओलावा असल्यामुळे जिथं ठिबकवरती जमीन आहे किंवा ठिबकवरती पिकं घेतले जाते त्या जमिनीमध्ये सुद्धा सूत्रकृमी जास्त सक्रिय असते, जास्त असते, तिथं सक्रिय असते.
कारण त्याची आर्द्रता त्या जमिनीमध्ये जास्त राहते त्याच्यामुळं.
तर आता याच्यावरती नियंत्रण काय करायचं आहे आपल्याला, तर लागवडीच्या अगोदर आपल्याला 2 ते 3 हंगामात भाजीपाला, कडधान्य, पपई घेऊ नये.
सुरुवातीला जिथं आपल्याला लागवड करायची डाळिंबाची तिथं सुरुवातीच्या 3 हंगामामध्ये कुठलंही भाजीपाला, कडधान्य किंवा पपईसारखं पीक घेऊ नये. त्याचसोबत आपण लागवडीपूर्वी 2 ते 3 वेळा नांगरणी केलेली आणि उन्हाळाभर नांगरणी करून पडलेली जमीन असली पाहिजे. त्या जमिनीत आपण डाळिंबाची लागवड करू शकतो किंवा त्या जमिनीमध्ये सूत्रकृमीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात असतो. त्याचसोबत लागवडीपूर्वी जमिनीत ज्वारी, बाजरी, मका, गहू यासारखी पिकं घेतलेली असावी. यासारखी पिकं घेतलेल्या जमिनीत चालते. त्याचसोबत सूत्रकृमी विरहित कलमे आपण लावावी. कलमंसुद्धा आपण ज्यावेळेस घेतो ना डाळिंबाची त्यावेळेस त्याला तिथं ते सूत्रकृमी प्रादुर्भाव असलेली कलमे नको. त्यासोबत सूत्रकृमी जमिनीत हेक्टरी आपण लागवडीपूर्वी 2 टन निंबोळी पेंड हेक्टरी आणि 2 टन निंबोळी पेंड आणि त्याचसोबत 1 ते 1.5 महिन्यानंतर आपण रिजेंट किंवा त्याला आपण अजून काय म्हणतो फ्युरी यासारखे घटक आपण हेक्टरी 10 किलो जमिनीत टाकलेली असावी. त्यासोबत हेक्टरी 2.5 किलो ट्रायकोडर्मा असावे. हेक्टरी 2.5 किलो ट्रायकोडर्मा प्लस पॅसिलोमायसिस 100 किलो शेणखतात मिश्रण करून खोडाजवळ आपण मिसळून ते मिश्रण करून खोडाजवळ सोडणं पण आपण गरजेचं असतं. त्यावेळीसुद्धा आपण सूत्रकृमीवर चांगल्यापैकी नियंत्रण मिळवू शकतो. त्यासोबत जिथं समजा ज्या फळबागेमध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव आहे त्या नियंत्रणासाठी आपण क्लोरोपारिफॉस 5 मिली इंजेक्शनद्वारे त्या छिद्रामध्ये सोडून त्यानंतर मातीनं ते छिद्र बुजवून आपण त्याच्यावरसुद्धा सूत्रकृमी असलेल्या प्लॉटमध्ये खोडकिड्याचा प्रादुर्भाव असलेल्या प्रादुर्भावावर नियंत्रण मिळवू शकतो. अशा पद्धतीत आपण जर या पद्धतीत जर नियोजन करून जर लागवड केली डाळिंबाची तर आपल्या बागेमध्ये सूत्रकृमीचा प्रादुर्भाव जास्त राहणार नाही.
धन्यवाद सर.
धन्यवाद.